एवढं सामान आहे, एवढं सामान आहे, किती गोड आहे हे. एवढे लोक शॉपिंग करतायत. 15 मिनिटांनी ऍक्च्युअली ब्राईटनेस बघू शकता चेहऱ्यावर, म्हणजे एवढी गर्दी कधीच बघितली नसेल. असं घरामध्ये कलेक्शन पाहिजे ना. आणि सगळ्यात महत्वाचं बघा, बनलेलं आहे भारतामध्ये. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आता मी बाहेरच पडत होते आणि ॲक्च्युली मी चाललेली आहे थोडीशी शॉपिंग करायला. आता गेले काही दिवसांपासून शॉपिंग ही चालूच आहे, कारण की इथे हॉलिडे सीझन असतो, त्यावेळेस भरपूर लोक शॉपिंग करतात, भरपूर सारे सेल चालू असतात. त्यातल्या त्यात जो सगळ्यात मोठा सेल असतो तो असतो thanks गिविंगचा, तो ऑलरेडी झालेला आहे आणि त्यावेळेस पण आमची भरपूर शॉपिंग झालीच, पण ती कशी ऑनलाईन शॉपिंग झाली होती. ट्रिपमध्ये असल्या कारणाने आम्ही सगळं जे काही हवं होतं ते ऑनलाईनच ऑर्डर केलं होतं. पण आता मी जी शॉपिंग करायला चालली आहे ती ॲक्च्युली क्रिसमस हॉलिडे सीझनवाली शॉपिंग करायला चाललेली आहे. तर मला 2-3 ठिकाणी जायचं आहे क्रिसमस पार्टीला. आणि इथे जेव्हा पण क्रिसमस पार्टीला आम्ही जातो तर त्यावेळेस काहीतरी प्रेझेंट घेऊन जायचं, म्हणजे गिफ्ट एक्सचेंज वगैरे असे भरपूर काय काय असतात गोष्टी. त्याचबरोबर इव्हेंट्स पण असतात आणि गेम्स पण असतात. त्याला भरपूर ठिकाणी सिक्रेट सँटा म्हणतात, व्हाईट एलिफंट म्हणतात, तर असे गेम्स असतात. एनिवेज, ह्या वर्षी मला 2-3 पार्टीज अटेंड करायच्या आहेत, तर त्यासाठी मला गिफ्ट्स घ्यायचे आहेत. तर ते घेण्यासाठी मी आता बाहेर पडते आहे. तुमच्याबरोबर पण शेअर करते की जनरली इथे जेव्हा हॉलिडे सीझन असतो तर त्यावेळेस काय काय गोष्टी इथे विकत घेतात लोक किंवा दुकानामध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी बघायला मिळतात. तर हे सगळं मी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर करेनच. पण सकाळपासून आमचं हे काम चालू होतं. मध्यंतरी thanks गिविंगलाच म्हणजे हे रॅक ऑर्डर केलं होतं सायकल अडकवण्यासाठी, आणि त्याचबरोबर त्याला बरेचसे हुक्स आहेत, तर तुम्ही काही जे म्हणजे हेल्मेट्स म्हणा, जॅकेट्स म्हणा, या सगळ्या गोष्टी इथे अडकवू शकता. सध्या तरी चेतननी हे टूल्स अडकवलेले आहेत, पण सकाळपासनं आम्ही हे लावत होतो रॅक, आणि आता छान इथे सायकली एका साईडला सगळ्या अडकलेल्या आहेत. आता खूप जण म्हणतील सायकली म्हणू नको, सायकल्स म्हण, सायकल म्हण, बट ती एक बोलीभाषा असते, मला पहिल्यापासून तसंच बोलायची सवय आहे. सो मला जसं जमतं तसं मी तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर करते. आणि आज माझ्याबरोबर येणार आहे चेतन. भरपूर वेळा मी एकटीच जाते किंवा सुश्रुत असतो, पण आज चेतन म्हणले मी येतो तुझ्यासोबत, आणि सियाना शौर्य घरी आहेत सुश्रुत सोबत. सीट बेल्ट लावते. तर पहिल्यांदा आपण जाणार आहोत मार्शल्स किंवा TJ Maxx. तर ही दोन्ही जी दुकानं आहेत तर ती प्रिटी सिमिलर असतात, म्हणजे सगळ्या गोष्टी मिळतात तिथे, घरातल्या वस्तू, त्याच्यानंतर ब्युटीवाल्या वस्तू, सर्व सर्व गोष्टी मिळतात, कपडे, सगळंच काही मिळतं तिथे. सो बघूया, पहिले या दुकानांमध्ये जाऊया, चेक करूया काय काय आहे ते, आणि तुमच्याबरोबर पण शेअर करते.
आपण आलेलो आहोत TJ मॅक्समध्ये पहिल्यांदा. तर जसं मी म्हटलं, TJ Maxx आणि मार्शल्स दोन स्टोअर्स आहेत जिथे मी जनरली शॉपिंग करते. म्हणजे मला आवडतात ते शॉप्स, कारण की तिथे वेगवेगळी व्हरायटी बघायला मिळते, जी की म्हणजे वॉलमार्ट किंवा इतर कॉस्को वगैरेमध्ये आपण त्याच त्याच वस्तू कधी कधी बघतो, पण असे जे स्टोअर्स आहेत TJ Maxx आणि मार्शल्स त्या आणि अजून एक आहे ते बर्लिंग्टन, तर ह्या स्टोअर्समध्ये खूप वेगळी वेगळी व्हरायटी बघायला मिळते. सो मला खूप आवडतं इथे शॉपिंग करायला. तर सगळ्यात पहिले तर तुम्ही एंटर केल्या केल्या इथे खूप मोठा बॅग सेक्शन असतो आणि इथे MKचे वगैरे बॅग्स मिळतात. आणि ह्याची किंमत बघा, $109 आणि $200ची पर्स आहे, पण $109ला मिळते. सो एकदम $100 म्हणजे 50% ऑफ आहे. आणि खूप वेगळे वेगळे डिझाईन्स असतात. ही पण छान आहे पर्स एकदम. आणि इथे ना कम्पेअर ॲट लिहिलेलं असतं, सो 225 आणि खाली बघा 1 म्हणजे 30ला मिळतीये. सो असं भरपूर डिस्काउंट असतो. ओ, ही पण छान आहे केट स्पेडची.
सगळे चेन लावून वगैरे ठेवले, म्हणजे कोणी उचलून घेऊन जाईल म्हणून.
हो हो हो. आणि ते एक आहे की सगळ्या चेन वगैरे लावून लॉक केलेल्या असतात ह्या. हे बघा, इथे बघू शकता, हे असे लॉक असतात, तर कोणीच असं चोरून वगैरे घेऊन नाही जाऊ शकत. मस्त आहे ही पर्स ॲक्च्युली कोचची, ब्युटिफुल. पण ना ह्याचं हे जे आहे हार्डवेअर ते गोल्ड सिल्वर आहे. मला जनरली गोल्डन आवडतं. आणि बघूया नवीन कुठले कुठले ब्रँड्स आहेत. हे बघा, MKची
बेल्ट छान आहे.
बेल्ट छान आहे, बेल्ट मस्त एकदम. आणि आता ना असं आहे की ह्या दुकानामध्ये मी काय दाखवू तुम्हाला आणि काय नको दाखवू, इतकं सामान असतं. आणि ड्युरिंग हॉलिडे सीझनच जास्त करून असतं, कारण की खूप लोक शॉप करतात. सगळ्यांना शॉपिंग करायचं असतं, गिफ्टिंग करायचं असतं, त्यामुळं भरपूर असतात गोष्टी. वेगवेगळे ब्रँड्स आहेत. हे DKNY आहे, त्यानंतर हे गेसची बॅग आहे, हे ज्युसी कटर. पण ज्या मेन मेन ब्रँड्स आहेत ते सगळ्यात पुढे ठेवलेले आहेत. ही पण छान आहे स्टीव्ह मॅडनची. चला अजून बाकीच्या वस्तू पण दाखवते.
तर इथे गिफ्ट सेट सुद्धा आहेत. हा आणि क्लेनचा आहे आणि ह्याच्यामध्ये एक छोटी बॅग आहे, त्याचबरोबर एक छोटं वॉलेट आहे. हा पण एक ॲनी क्लेनचा सेट आहे, त्याच्यामध्ये हे एक वॉलेट काइंड ऑफ आहे, छोटी बॅग आहे ॲक्च्युली, आणि इथे एक वॉलेट आहे. सो अशा भरपूर सारे सेट्स आहेत. काही काही जे सेट्स आहेत ते टोपी आणि मफलर असे आहेत टॉमी हिलफिगरचे. त्याच्यानंतर हे ज्युसी कटरचं आहे, ही छोटी बॅग आहे आणि हे एक वॉलेट आहे. हे पण क्यूट आहे एकदम, कलर छान आहे ह्याचा, पिंक कलरचा आहे, स्टीव्ह मेडनचा आहे, एक स्कार्फ आहे आणि हे एक वॉलेट आहे इथे. हे बघा इथे सगळ्या टोप्या आणि सगळे मफलर्स वगैरे, हे ग्लव्स आणि टोपी. माझ्याकडे हो गोंड्याची, मला गोंड्याचीच टोपी हवी आहे, पण ब्राऊन, डार्क ब्राऊन किंवा ब्लॅक अशी हवी आहे.
बोंड्याचे आहेत.
आता कुठे?
तिथं वरती आहे बघ एक ब्लॅक.
हां, कारण की माझ्याकडे बरेच वर्षांपासून एकच टोपी आहे, सो मला एक नवीन घ्यायची होती.
इथे पण आहे बघ.
ही एकदम ब्लॅक आहे. ह्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी आहेत ॲक्च्युली, ग्लव्ज, मफलर, मफलर नाही हा स्कार्फ, <laughs> मफलर आपल्या तोंडात पहिले ग्लव्ज मफलर असंच येतं ना, केवढी सवय असते आपल्याला असे.
मफलर या छान आहे पण हे. तेच, सॉरी. हो.
हे पण छान छान डिझाईन्स आहेत केवढे, आणि हे फक्त विंटरच्या वेळेसच मिळणार तुम्हाला, नंतर परत कधी घ्यायला आलं तर नाही मिळणार काही.
हो. एक्झॅक्टली.
माझं सगळ्यात फेवरेट सेक्शन <laughs> म्हणजे पाउचेस. तर मला पाउचेस खूप आवडतात. माझ्याकडे लिटरली भरपूर सारे आहेत आणि कलेक्शन असं म्हणू शकतो. तर हा वाला किती क्यूट आहे. ह्याच्यामध्ये एक पर्स आहे, त्यानंतर हे एक टम्बलर आहे आणि एक कॅप आहे. आणि ही बॅग पण तुम्ही यूज करू शकता ट्रॅव्हलिंगला वगैरे. बट मला ना ते पाउचेसवाला पाहिजे होतं, ज्याच्यामध्ये एकात एक एकात एक वेगवेगळ्या सायझेसचे पाउचेस असतात ना तसे, कारण की ते ट्रॅव्हलिंगला खूप बरे पडतात. किती गोड आहे हे. हा असा कप आहे आणि हे असं ते थंडीमध्ये कानाला लावायचं असतं इयर muff, तर ते आहे.
Ear muffs.
एवढं सामान आहे, एवढं सामान आहे आणि एवढे लोक शॉपिंग करतायत. मी तर म्हणजे एवढी गर्दी कधीच बघितली नसेल, एवढे लोक आहेत आत्ता आणि एवढ्या वेगवेगळ्या वस्तू आहेत. मी बघत होते फेस मास्क आहेत का, कारण की ते जे फेस मास्क असतात जे आपण नाही का रेडीमेड पाउचेसमध्ये येतात, तर ते वाले ना एकदम इझी पडतात, ट्रॅव्हलिंग करताना पण सोपे पडतात किंवा कधी कधी घरीसुद्धा आपल्याला वेळ मिळत नाही फेस मास्क बनवायला, तर त्यावेळेस पण ते उपयोगी पडतात. तर मी बघतेय, हे बघा ह्याच्यामध्ये आहे पण एकच आहे आणि सॉक्स आहे, पण असा सेट मिळतो फेस मास्कचा, तो मी शोधते ॲक्च्युली. तर मला सापडलेत हे वाले फेस मास्क. तर मी जनरली ह्याच ब्रँडचे घेते. मला प्रोनाऊन्सिएशन माहिती नाही एक्झॅक्टली कसं आहे, पण I think हा कोरियन ब्रँड आहे, if I am not wrong, made in Korea. तर हे वाले खूप छान असतात. मला ह्याचा इफेक्ट म्हणजे आपल्याला दिसतो, नाही तर कधी कधी असं वाटतं की आपण एवढा वेळ घालवला, एवढं तोंडावर 10-15 मिनिटं ठेवून बसलो, पण काही इफेक्टच होत नाही असं वाटतं आपल्याला. पण हा वाला आहे ना एक्झॅक्ट जे पॅकवर लिहिलेलं असतं, म्हणजे आता समजा ब्राईटनिंग लिहिलं तर तुम्ही 15 मिनिटांनी ॲक्च्युली ब्राईटनेस बघू शकता चेहऱ्यावरती. माझा अनदर फेवरेट सेक्शन म्हणजे मग, आणि केवढी व्हरायटी आहे बघा सगळेच. आणि पिंक आणि हेच आहेत नाही का, व्हाईट पिंक. आणि हा तर सगळ्यात बेस्ट आहे, हा केवढा छान आहे हा, मला खूप आवडला. पण एवढे मग्स आहेत घरामध्ये वेगवेगळे, तर आता ठेवायला लिटरली जागा नाही आहे. पण थोडासा हा जड आहे मी म्हणेन, जरा हलका पाहिजे अजून. पण व्हरायटी म्हणाल तर एवढी छान छान आहे. हे बघा किती छान आहे हा, रोजेस आहेत ह्याच्यावरती मस्त. मला तर सगळेच घ्यायचे वाटतात आणि सगळ्यात छान ह्याचा शेप आहे,
या.
केवढा मस्त आहे ना, असं वाटतं एखाद्या शंख किंवा शिंपल्याचाच बनवलाय. असं घरामध्ये कलेक्शन पाहिजे ना, ग्लासेस वगैरे.
या,
आणि हे
नाईस.
कसले मस्त आहे, फ्लावर शेप आहे.
मध्ये मागे तो पण छान आहे बघ असं, तो आणि त्याच्या बाजूचा.
कुठला वाला हा बघू.
ओ सो क्यूट. आणि हे सिंगल सिंगल विकतायत बहुतेक तरी. हा $8ला एक आहे.
हो. हो.
घेऊ का मी एक असंच घरात ठेवायला? तर जसं की तुम्ही बघितलं की बऱ्याचशा गोष्टी लोक गिफ्टिंग करतात, त्याचबरोबर ग्लासेस आणि किचनमधल्या वस्तूसुद्धा गिफ्टिंग करतात. हा छान असा सेट आहे, ह्याच्यामध्ये काय पण पाणी वगैरे भरू शकता. हे ग्लासेस आहेत त्याचे आणि असे भरपूर सारे सेट्स पण विकायला आहेत. त्यानंतर हे बघा, हे असे सेट्स तर आपण बघितलेच आता. आणि अशी व्हॅनिटी ज्याच्यामध्ये तुम्ही सगळं ठेवू शकाल आणि त्याच्यामध्ये मिरर पण आहेच आहे. या सगळ्या गोष्टी आता येतात. जास्त करून इथे हॉलिडेमध्ये सेट द्यायचा बघतात लोक, म्हणजे चॉईस तसा असतो त्यांचा. त्याचबरोबर आता लोकांना घरी बोलवणार तर डिनर्स असणार, तर म्हणून मग त्याच्यासाठी असे वेगळ्या वेगळ्या गोष्टी पण सेल करायला असतात. मला सगळ्यात जास्त हे आवडलं, किती छान आहे ना हे ग्रॅनाइटचं आहे, केवढं असं क्लासी आणि एकदम शीक दिसतंय, मस्त दिसतंय.
मस्त आहे ग्रॅनाइट.
आणि सगळ्यात महत्वाचं बघा, हाफ ऑफ the सामान बनलेलं आहे भारतामध्ये, मेड इन इंडिया. पण मला एक गोष्ट छान वाटते की सगळ्यावरती टॅग लावलेला असतो मेड इन इंडिया. सो सगळ्यांना कळतं की ही वस्तू मेड इंडियामध्ये बनलेली आहे. नुसतंच आणून इथे सेल करत नाहीत, पण प्रत्येक गोष्टीवरती तसा टॅग असतो. That is the best thing I feel like, right?
बरोबर.
फक्त तेवढ्याच वस्तू नाही तर इथे हे पण देतात, म्हणजे मसाजर्स वगैरे हे पण देतात सगळे एकमेकांना गिफ्ट. म्हणजे एकूण काय की डे टू डे लाईफमध्ये ज्या गोष्टी आपल्याला लागत राहतात तर त्या गोष्टी देतात ते. हा हीटर आहे, मसल टोनिंगसाठी हे काहीतरी गोष्टी आहेत. त्यानंतर हे कोझी प्लश फूट मसाजर, तर अशा गोष्टी देतात. इथे पण किती छान छान वस्तू आहेत ना देण्यासाठी.
हो. हो, मोठ्यांना देण्यासाठी खूप छान छान आहेत.
म्हणजे बघा ना, हे फूट मसाजर्स वगैरे हे कायम आपल्याला उपयोगीच होणार.
हो. एक्झॅक्टली.
हे पण छान आहे, हेडेक रिलीफ कॅप. <laughs> हे तर सगळ्यांच्या घरी एक तरी असायला पाहिजे.
सगळ्यात महत्वाचं असायला.
हे काहीतरी सिक्स पॅक बनवायचे असेल तर. हे काय आहे, रेडिओ आहे का?
हा रेडिओ आहे कॅरेव्हॅन सारखं.
आणि हा वायरलेस स्पीकर पण आहे आणि FM radio सुद्धा आहे. आणि हा जो आहे तो फक्त ब्लूटूथ स्पीकर आहे. हा पण त्यातले वेगळे वेगळे सायझेस पण आहेत. हा गोल आहे असा, एकदम स्पोर्टी लुक आहे.
असं पण आहे.
ओ हा पण मस्त आहे ना, एकदम दिसायला छान आहे हा एकदम.
छोटूसा.
भरपूर शॉपिंग झालेली आहे आणि आता ॲक्च्युली आम्हाला अजून एका स्टोअरमध्ये जायचं होतं, पण ह्याच दुकानामध्ये फिरायला एवढा वेळ झाला की मी म्हणलं आता बहुतेक तरी आपण घरीच जाऊया. पण त्याआधी इथे जवळच कॉस्को आहे, तर कॉस्कोतून घ्यायचं आहे आम्हाला नेहमीच्या महत्त्वाच्या गोष्टी, जसं की दूध, अंडे, ब्रेड या गोष्टी. तर आता पहिले कॉस्कोत जाऊ, तिकडे थोडीफार शॉपिंग करू आणि मग घरी जाऊया.
या.
इथेच मावळेल ना सगळं आपलं ट्रंकमध्ये?
हो, सगळं मावळेल. या.
बरं झालं एकाच ठिकाणी सगळ्या गोष्टी मिळाल्या.
मिळून गेल्या. हो ना.
आणि जास्त करून लहान मुलांचेच आम्हाला गिफ्ट्स वगैरे घ्यायचे होते, ते थोडे घेतले आणि मोठ्यांसाठी पण ज्या काही वस्तू आहेत त्या सुद्धा बघितल्या. मला एक खूप छान पर्स मिळाली, घरी गेल्यावरती ती पण तुमच्याबरोबर शेअर करते मी. खूप छान मिळाली मला. अर्धा एक तास झाला असेल आम्ही घरी आलो. घरी आल्यावरती भूक पण लागली होती खूप जास्त. सो मस्त मी चटणी सँडविच बनवले होते. पुण्यामध्ये एका ठिकाणी कॅम्पमध्ये चटणी सँडविच खूप बेस्ट मिळतात. तर काय माहिती मला सकाळपासून त्याचीच आठवण येत होती, तर म्हटलं चला आज चटणी सँडविचच बनवूया, म्हणून चटणी सँडविच बनवले. सगळ्यांनी छान एन्जॉय केले. गरमागरम चहा बनवला, कारण की बाहेरून आलो होतो तर थंडी भरपूर होती. मला चेंज करायला वगैरे पण वेळच झाला नाही, काही ना काही काही ना काही कामं करतच होते. पण आजचा जो video आहे तो मी इथंच एंड करते आहे. I hope की तुम्हाला आजचा video बघायला आवडला असेल. अमेरिकन लोकं ॲक्च्युली जेव्हा त्यांचा सण असतो क्रिसमस, त्यावेळेस एकामेकांना काय गिफ्ट देतात हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करायचा प्रयत्न केलेला आहे. जर video आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सकाळी 10:30 वाजता.
तोपर्यंत तुमची काय?
तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.
बाय.